प्रश्न, तिला विश्रांती केव्हा हवी असते? उत्तर, खूप जास्त ताण आला की. प्रश्न, कुठं पाणी सोडल्याने तृप्त होते? उत्तर, व्यक्तीनुसार जागा बदलते. प्रश्न, दाब अचानक जास्त वाढल्याने काय होते? उत्तर, भय वाटतो. प्रश्न, आत ओलसरपणा टिकून राहिल्यास काय होते? उत्तर, चिकट वाटतं. प्रश्न, मागून पकड घट्ट केल्यावर काय होते? उत्तर, आनंद वाढतो. प्रश्न, खाली फारच मोकळं झालं तर? उत्तर, नियंत्रण राहत नाही.
प्रश्न, दाब हलका ठेवला तर काय होते? उत्तर, परिस्थिती नियंत्रणात राहते. प्रश्न, खालची उष्णता वाढली तर काय करावे? उत्तर, करून घ्यावं लागतं. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा.